जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंती उत्सव निमित्तानं नाशिकच्या जय भीम ब्रिगेड आणि मराठा विद्या प्रसारक समाजाचे डॉक्टर वसंतराव पवार वैद्यकीय महाविद्यालय व संशोधन केंद्र आडगाव यांच्या संयुक्त विद्यमानं ॲडव्होकेट प्रदीप कर्डक यांच्या वतीनं नाशिकमध्ये सर्वरोग निदान शिबिराचं गुरुवारी आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी दहा ते तीन वाजेदरम्यान राबविण्यात आलेल्या या सर्वरोग निदान शिबिरामध्ये हृदयरोग, स्त्रीरोग, बालरोग, सर्जरी, अस्थिरोग, नेत्ररोग, त्वचारोग, नाक कान घसा, छातीरोग उपचार, मेडिसिन तज्ज्ञ यांच्याकडून मोफत मार्गदर्शन आणि तपासणी करण्यात आली. यावेळी पिवळ्या आणि केशरी शिधापत्रिका धारकांना अटी शर्तींच्या अधीन राहून विविध उपचार आणि शस्त्रक्रिया मोफतरित्या करून देण्यात आल्या.
जयभीम ब्रिगेड ही महाराष्ट्रामध्ये कार्यरत असलेली शिवराय फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारधारेची एक संघटना आहे आणि जयभीम ब्रिगेडमध्ये आम्ही प्रण घेतला आहे की सर्व महापुरुषांच्या जयंत्या ह्या दलित, शोषित, आदिवासी, भटके विमुक्त, पीडित, गरजूवंत लोकांच्या हितार्थ साजरा केला पाहिजे. त्याचाच एक भाग म्हणून गेल्या एकोणावीस फेब्रुवारीला छत्रपती शिवराय यांच्या जयंतीनिमित्त आम्ही उद्योजकता बनो अभियान आयोजित केलेले होते. अकरा एप्रिल आणि चौदा एप्रिल म्हणजेच क्रांतिबा महात्मा ज्योतिराव फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त वैशालीनगर, पेठरोड, फुलेनगर, नाशिक येथे आपण सर्व रोग निदान शिबिर आयोजित केलेले आहे. तरी सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा व येणाऱ्या दोन्ही जयंतींचा, क्रांतिबा महात्मा फुले जयंती व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या सर्व नागरिकांना जयभीम ब्रिगेडच्या वतीने, सर्व कार्यकर्ते, स्व स्वयंसेवक, समन्वयक या सर्वांच्या वतीने मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम.
आज महात्मा ज्योतिराव फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंती उत्सवानिमित्त जय भीम ब्रिगेड ज्याचे संस्थापक अध्यक्ष प्रतीक दादा बाळासाहेब कर्डक आहेत ॲडव्होकेट, यांच्या संयुक्त विद्यमाने आज येथे मेडिकल कॅम्प लावलेला आहे. खरं तर चांगल्या एरियामध्ये तर कोणी मेडिकलची सुविधा देऊ शकतं, पण जिथे दबलेले आहेत, दलित आहेत, आदिवासी आहेत, भटके विमुक्त आहेत, या लोकांना स्वतः खर्च करून स्वतःचा वैद्यकीय उपचार करता येत नाही, अशा लोकांसाठी आपण इथे वैद्यकीय मेळावा लावलेला आहे, मेडिकल कॅम्प लावलेला आहे आणि हा पूर्णतः फ्री आहे. खरं तर मी नितीन ठाकरे साहेबांचे आभार मानेल की त्यांनी मेडिकल कॉलेजच्या सगळ्या सुविधा आम्हाला इथे दिलेल्या आहेत. मोफत औषधं दिलेल्या आहेत, गोळ्या दिलेल्या आहेत, मोफत तपासणी ठेवलेली आहे आणि हा सगळा लाभ या परिसरातील लोकांना होतो आहे. जय भीम ब्रिगेडला मी माझ्या परिवाराच्या तर्फे हार्दिक शुभेच्छा देते आणि त्यांच्या भावी वाटचालीसही हार्दिक शुभेच्छा देते.
दरम्यान या शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभल्याचं बघायला मिळालं. दरम्यान यावेळी सुनील ढिकले, नितीन ठाकरे, बाळासाहेब क्षीरसागर, विश्वास मोरे, दिलीप दळवी, देवराम मोगल, सुधीर भांबरे, डॉक्टर लोखंडे, लक्ष्मण लांडगे, राम रमेश पिंगळे, मराठा विद्याप्रसारक समाजाचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. त्याचबरोबर जय भीम ब्रिगेडचे सुदीप निकम, राकेश साबळे, मनोज वाघ, ललित पागे, रवींद्र वाघ, दिनेश कटारे, संदीप हिरे, राजू दाहिजे, धरम शिंदे, प्रकाश खिच्ची, मोहन तांबे, नितीन जेवढे, रणधीर यशवंते, महेंद्र जाधव, मुकेश झणके, विशाल तांबे, नाना शिंदे, लक्ष्मण शिंदे, वंदना अहिरे, संगीता विचारे, रंजना कुंदे, अनिता कातारी, निशा झणके इत्यादी सर्व जय भीम ब्रिगेडचे पदाधिकारी, परिसरातील नागरिक आदी उपस्थित होते. Bureau report, D N A Nashik news, Nashik.